चला फिरायचंय तर चला. इथं इथं पण कपडे होते ना पोरींची, इथं पण कपडे होते.
अजून एक राहिले का?
असं आहे का? हा हा.
हा, कुठं जायचं?
दोन मिनिटं फक्त राऊंड मारून ये.
आम्ही फक्त आम्ही
हा बरं, जा जा तुम्ही दोघे.
बाहेर आहे, चला तुम्ही.
ए आपण आपण इकडे आपण इकडे फिरूया. आपण आपण इकडे या. चला चला या.
तुम्ही घरी पण खाता येते. कुठे आईस्क्रीम खावा उन्हाची, तुम्ही पण काही खायला.
मला आईस्क्रीम बाबा.
सगळ्यांना एकच, एकाला एक नाही, एकाला एक नाही, कोणी काही एकच नाही.
तर मला
ए आईस्क्रीम घ्यायची, चला.
चला आईस्क्रीम खायची ना.
आईस्क्रीम सगळ्यांनी आईस्क्रीम खा.
नमस्कार, शुभ दपा शुभ दुपार. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ए थांबा, आईला त्यांना येऊ द्या, थांबा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Pizza bye bye.
मॉलमध्ये आलो होतो आम्ही. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बसा रे. कमेंट्स करा चॅनलला नवीन असाल तर. ए इकडे नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे आपलं. काय चाललंय सर्वांचं?
शुभ दुपार सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Sairam mother mother good afternoon, good afternoon. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पाहू शकता. हा, मी आलो लगेच. सविता ताई, केलं की लाईक. धन्यवाद, धन्यवाद सविता ताई ताई. नवीन असाल तर लाईक करा. मँगो घेतले की नाही? <laughs> सविता ताई, मँगो खूप महाग होते आणि अजून पाहिजे तसे पिकलेले नाही आहेत. लेडीज लोकांचे कपडे आहेत. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज पूर्ण दिवसभर मॉलमध्येच फिरत आहे आम्ही. नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का नाही काय चॉईस? हो, तेच अजून सीझन नाही, मुलांसाठी चांगले पण नाहीत. हो हो, चांगले म्हणजे अजून पावडर मध्ये पिकवलेले आहेत ताई ते. मी आलो होतो.
मस्त मस्त टॉप होते टॉप मस्त मस्त होते, बघितले का?
हा, नाही नाही. नमस्कार सर्वांना.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बाहेर आलो एक
हाय ताई, सविता ताई, हाय करा.
हाय हाय हाय, श्री स्वामी समर्थ. बाहेर आलो होतो.
चला, झालेली शॉपिंग, आता पेट पूजा करूया. नवीन असेल तर लाईक करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद सर्वांना. असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi. जावा घरी, बाय. हो हो, आता घरीच जायचं आहे,
आईस्क्रीम वालाच नाही पण
घरीच जायचं आहे आता.
ऊन भरपूर खूप झाला.
ऊन खूप झालेलं आहे.
चला. शॉल
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तू किती शॉल आणल्या?
उद्या उद्यापासून जरा पंचवीस रुपयाचं तिकीट घेऊन यायचं. किंवा जर फिरायचं थांब ना, ऊन लागलं. काय बसलं मी तुमची वाट बघत होतो.
नमस्कार सर्वांना, शुभ दुपार.
आता घर
झालं का सर्वांचं दुपारचं जेवण?
पहिले ना आईस्क्रीम कुठं चालू द्या, निघू द्या.
दुपारचं जेवण झालं का? जावा घरी, बाय. हो हो, धन्यवाद.
चाललोय चाललोय घरी, नका वगैरे पाठवू आम्हाला, जमलोय आम्ही आता.
मला बांध वाटली.
फिरून फिरून दमलो खूप.
नुसतं उभं राहून राहूनच जमलो.
लाईक नाही करत कोणी, बघतात भरपूर. हो हो ताई, लाईक करायला तकलीफ होते माणसाला, लाईक नाही करत, खाली फुकट बघतात.
त्यांच्या नाकाला पडायला
आपण नेट मारून <laughs> लाईव्ह घेतो पण लाईक कोणी करत नाही. धन्यवाद सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सविता ताई हसताय ते.
पहिले
ए, पाणी बिणी प्यायचं असेल तर दे त्यांना. Bye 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 सर्व.
मग एकच आणली तुला बांधून तू बाजू ऐकत जा तुम्ही मग गाडी
लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद सर्वांना.
अक्का.
असं सपोर्ट करत राहा. नितेश परब ताई धन्यवाद. सुषमा ताई धन्यवाद. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मॉलमध्ये आलो होतो फिरायला. मस्त संडे एन्जॉय. हो हो, मस्त मस्त.
बाई ग बाई ग, पुरी फिरवत.
मँगलोर सिटी आहे.
पाणी पण थंड राहतं. काय नको, चल पाणी प्यायचंय ना, गप प्या पाणी.
आमची चिल्लर पार्टी. एक, दोन, तीन, चार. चॅनलला नवीन असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कोणाला?
बाहेर घेऊन जा आता समोर. आतमध्ये जे आहे ना ते जा. ते नाही का आतमध्ये आहे वरती काही.
राजू भाऊ लाईक केलं, धन्यवाद. Hi bye.
चला बाहेर.
अरे इथं समोर नाही का गेलं आतमध्ये आहे ते. बाहेर कुठे जाणार?
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ते लेडीज याला घेऊन जायला लागेल तुला.
मित्रांनो नमस्कार.
नको जा घेऊन तू, मला नको आता न्यायला. तुला बे वाटत. अरे देवा रे.
चला चला चला, लय गरम व्हायला लागलं. या पटकन तिला घेऊन.
अरे निर्वी.
आता मला
मला
नमस्कार सर्वांना मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओ आईस्क्रीम आईस्क्रीम खायची ना आता, आईस्क्रीम आईस्क्रीम खायची पटकन. चला रे, चला चला चला.
आपण
आता तोंड बांधले, आईस्क्रीम कशी खायची?
अरे देवा, आता कसं चला बरं झालं आता तोंड बंद करून.
निर्वीला कुठं जायचं आईस्क्रीम? चला चला माझ्या बाप.
चला दे इकडे बॅग, दे इकडे दे.
चल घेते.
नको नको आता मी घेतो.
हा
आपण दोघे.
हो, खूप ऊन झालेलं आहे मित्रांनो. मॉलमध्ये आलो होतो फिरायला. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
तुला नाही लागत. स्ट्रॉंग स्ट्रॉंग स्ट्रॉंग.
सुंदर अशी सिटी आहे मँगलोर सिटी. गाडी कुठं कोणी इथं आणून सोडली का काय?
हा गाडी आली.
चाललो आता घरी.
घरी जायचं कुठं करायचं कपडे बिपडे बघायचे.
हा इथं इथं बस.
ते नाही रे, आता कुठे तरी गाडी करणार.
हा इथं इथं हा बसो बसो.
मला चुकी चुकी.
थांब, ती गाडी जाऊ दे, थांब. अर्चना गाडी आली, गाडी आली. हम्म हा हा खाऊ ना ice cream.
अशी
Bye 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 सर्वांना.
अजून घ्यायचे काय कपडे घेऊन झाले का म्हणती. म्हटलं हा. म्हणती बस एवढीच का? म्हटलं अजून घ्यायचे.
मी घेतली तरी ती कमी होती. घेता पण आली पाहिजे आपल्याला गावाला. गावाला घेऊन जाता पण आली पाहिजे कपडे. एवढी कपडे घ्यायची नाही पण घेता नाही आली पाहिजे.
कपडे जास्त नेले का मग गावावरून सामा बोजा नाही आणता येत.
कपड्यांचाच बोजा वाढ झाला.
चला तर मग सर्वांना बाय.